म्हणजे आईचे गोडवे सर्वांनी गायले. आई गोड आहे, ईश्वरापेक्षा श्रेष्ठ आहे, मातृत्वाला तोड नाही. मी आत्ता येताना आळेफाट्याला आमची गाडी थांबली होती. ड्रायव्हरचं काय काम होतं, त्याने गाडी दोन मिनिटं थांबवली. तेवढ्यात एक आजी आमच्याकडे आली. मला म्हटली, महाराज दोन रुपये देता का हो? म्हटलं, का हो आजी? मला पाहिजे, मला वडापाव खायचा. तिला मी कावं का विचारलं, कारण तिच्या गळ्यामध्ये दोन तोळ्याची बोरमाळ होती. याचा अर्थ ती भिकारी नव्हती, पैसे मागते. म्हटले, आजी पैसे मागता तुम्ही, सुट्टे नाही म्हणून का? नाही म्हटली, माझ्याकडे काही पैसे आहेत, फक्त दोन रुपये कमी आहेत, मला दोन रुपये द्या महाराज, मला वडापाव घ्यायचा. मी खिशातून दहा रुपये काढले, म्हणलं राहू द्या. ती वडापाव तिने घेतला, परत ती आठ रुपये द्यायला आली. म्हणलं राहू द्या की. नाही, मला दोनच पाहिजे होते मला. म्हटलं आजी काहीतरी झालंय, तुमच्या हातात पिशवी आहे, त्याच्यात ब्लँकेट आहे, काय प्रॉब्लेम, काय अडचण काय तुम्हाला? मग ती रडायला लागली. ती म्हणली, महाराज मी घरातून निघून आले, आठ दिवस झाले मी इथंच, पैसे संपले, एवढे तेरा रुपये होते, दोन रुपये तुमच्याकडून घेतले, तुम्हाला ओळखते, तुम्ही आमच्याकडे बऱ्याच वेळा कीर्तनाला आलेत, म्हणून धाडस केलं मागायचं. म्हणलं हे काय झाले काय? काय नाही महाराज, तीन मुलं आहेत मला, माझ्या धाकट्या सुनने मला मारलं आज आठ दिवसापूर्वी. तिने मारल्याबद्दल मला अजिबात दुःख नाही, तिने मारल्याबद्दल दुःख नाही. का नाही? ती माझी सून आहे, ती लेक नाही. पण ज्याच्यासाठी हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, ते कार्ट माझं, ज्याच्यासाठी रात्र रात्र जागून काढली, त्याला कावीळ झाली महाराज, त्याला पाठीवर घेऊन हा डोंगर चढले, तिथून ती माळ आणली त्याची कावीळ उतरवण्याची. आठवीला होता तो, चालता येत नव्हतं, त्याला उचलून नेलं महाराज मी, उन्हात तान्हात त्याला ती माळ घेऊन आले, त्याला आजार बरा केला, त्याच्यासाठी रात्रंदिवस काम केलं महाराज या पोरांसाठी. त्याची बायको त्याच्या समोर मला मारती तरी तो सोडवायला आला नाही. शेजारच्या आया बाया पळत आल्या, त्यांनी सोडवलं, पण पोराने सोडवलं नाही. ज्याच्यासाठी हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, त्याची बायको त्याच्या समोर मला मारती ना सोडवायला आला नाही. तिथंच निर्णय घेतला, आपलं धड नाही, घरात राहण्यात काही मजा नाही. म्हणलं दोन मुलं कुठे आहेत? म्हणले एक मुंबईला असतो, दुसरा पुण्यात असतो महाराज. मग त्याच्याकडे जायचं. सहा महिने मुंबईवाल्याकडे होते महाराज. तो म्हणतो तुला मुंबईचं हवामान सहन नाही होत आई. पुण्यावाल्याकडे होते तर तो म्हणतो आई मी कामावर जातो, बायको कामावर जाते, तुला फ्लॅटमध्ये कोंडून घ्यायला बरं वाटत नाही, त्याच्यापेक्षा तू गावाला बरी. गावाला म्हणतो ते दोघंही तुला सांभाळत नाही, तर तू काय मला एकट्याला जन्म दिलाय, मी का सांभाळू तुला?
आपटून वाढतात असं जेवताना. बिनलाजासारखं ताट घ्यायचं, समोर बसायचं, भूक लागलेली असते. महाराज मला शुगर आहे त्याच्यामुळे मला भूक लागती, आणि भूक लागली म्हणून असं ताट पुढं ठेवलं का त्याच्यात ते आपटून वाढतात, तरी बिनलाजासारखे खाल्लं. पण आज कहर झाला महाराज, आठ दिवसापूर्वी मला सुनाने मारलं मला, मी निघून आले. म्हणलं ही गळ्यातली भोरमाळ मोडायची आई. महाराज तुम्ही कशाला सांगावं लागतं. बऱ्याच वेळा मनात आलं भोरमाळ मोडायची, मोडायची वेळ येणार आहे. म्हातारा दोन वर्ष झालं गेला, त्याने हमाली केली महाराज मुंबईला, चाराने चाराने त्याने वाचवले, त्या वाचवलेल्या पैशातून त्याने ही दोन तोळ्याची भोरमाळ तो मुंबईहून घेऊन आला होता. मी आज मोडली तर काय फरक नाही पडणार, पण त्याच्या कष्टाची जाणीव आहे मला, ती मोडायचं धाडस होत नाही. त्याने ठीक आहे महाराज येते, फिरली बी अशी पाठमोरी झाली. तेवढ्यात म्हणलं आजी थांबा, पैशाची अडचण असेल तर देऊ का? नको महाराज. म्हटलं आई अशी कार्टी मेलेली बरी नाही का? ती माझ्याकडे फिरून म्हटली महाराज आत्ता म्हणले ते बरं झालं, परत असं नका म्हणू महाराज. त्यांनी मला पाणी पाजलेलं बरं राहील, मी त्यांना पाणी पाजावं, हे जग उरफाटं नको महाराज. माझंही आयुष्य त्यांना मिळू द्या. ज्या दिवशी त्यांची पोरं त्यांना घराच्या बाहेर काढतील तेव्हा त्यांना माझी आठवण येईल महाराज, पण माझं आयुष्य त्यांना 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 माझं आयुष्य मिळू द्या महाराज असं म्हणा.
लेकुराचे
मला त्या दिवशी येताना माझ्या डोळ्यात पाणी आलं. का? ज्या पोरांनी आई सांभाळायला वाद सुनाने मारलंय त्या पोरांनी घराच्या बाहेर आईला काढलंय. आठ दिवस झाला ती म्हातारी स्टँडवर आहे, पण एकही डोकवायला आला नाही. परत तरी त्याचंच आयुष्य वाढू दे, तरी त्या पोरांचंच आयुष्य वाढू दे असं म्हणणार एकच व्यक्ती, ती व्यक्ती म्हणजे आई, देव नाही. देवाच्या पूजेत जर चुका झाल्या तर तो माफ करत नाही. त्याला जपला तर तो जपेल, पण तिला जपा नका जपा, आपटून खायला घाला, आपटून वाढा, कसंही सांभाळा, तरी आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. ते मातृत्व.
लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, जाणे माऊलीचे चित, जाणे माऊलीचे चित, ऐसी कनवळ्याची जाती, ऐसी कनवळ्याची जाती,
जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त,
ऐसी कळवळ्याची जाती जा, ऐसी कळवळ्याची जाती जाती दे दे रे ना.
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
सई तिचा सांभाळ केला तर जी आशीर्वादच देईल. दहा लाखाचा बैल रोज बदाम खायला जरी तिला घातले बैलाला, एक दिवस तरी तुम्हाला शिंग दाखवेल. दहा हजाराचं कुत्रं रोज शंभर रुपयाचा बिस्किटचा पुडा, पण एक दिवस तरी तुमच्या गुरकल्याशिवाय राहणार नाही. पण तिला आपटून जरी वाढलं तरी ती म्हणत सावकाश जा रे ए पोरा, उशीर झाला तर संध्याकाळी घर जा, असे डोक्यावर घेते आणि कोणाला विचारते अजून नाही आला का तो, कुठं गेलाय? तुमची वाट कधी लागते याची वाट बघणारे पुष्कळ आहेत. पण वाया गेलेलं पोरग आणि वाया गेलेली पोर कधी योग्य वाटेवर येते याची वाट आईनच बघावी. दुसरं एक वाक्य घरी न्या, वाट बघणारे सुद्धा पुष्कळ आहेत सर. बायको वाट बघेल स्वार्थ आहे, सोयरे वाट बघतील स्वार्थ आहे, पुढारी वाट बघतील स्वार्थ आहे, गाव वाट बघेल स्वार्थ, सोयरे वाट बघतील स्वार्थ आहे. पण जिच्या वाट बघण्यामध्ये काही स्वार्थ नाही ती फक्त आई. आणि शेवटचं वाक्य लक्षात ठेवा, ज्या दिवशी माय गेली आपल्या लाईफमधून, आपल्या जीवनातून आई जाते ना, तिथून पुढे समजून घ्या वाट बघणारे संपले. कोण वाट बघत? हे श्रेष्ठत्व मातृत्वाला का दिलं? कारण या व्यक्तिमत्वाबरोबर देव सुद्धा बसत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठाला
विठ्ठल विठ्ठल.
विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला.